जय हिंद.
परेड निरीक्षणासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर अरुण गायकवाड सर सन्मानपूर्वक त्यांना पायदल घेऊन जातात. पायदल सार्जंट भोसले, नम्रता KPL, उजव्या सार्जंट कासे तन्मय आणि sergeant Bhakti 57 Maharashtra NCC battalion Boys Ahilyanagar, associate officer NCC officer lieutenant doctor Nandini Kande, parade commander senior under officer Atul Bhalerao या संपूर्ण टुकडीचे प्रतिनिधित्व करते. ट्रूप कमांडर 1, ट्रूप नंबर 1 याचं प्रतिनिधित्व करताना junior under officer Ashish Bhalke. Troop क्रमांक 2 57 महाराष्ट्र NCC battalion अहिल्यानगरचं नेतृत्व करताना junior under officer Kalyankar Yash. Troop क्रमांक 3 sergeant Pawar Vikas, 7 Maharashtra NCC girls battalion Sambhajinagar, associate NCC officer lieutenant Nimrata Kare. Troop commander Junior under officer Pawse Jyoti, troop क्रमांक 5चं नेतृत्व करताना ज्युनियर अंडर ऑफिसर थोरात काजल. देशप्रेम, देशभक्ती, अनुशासन यांची शपथ घेऊन हे सर्व राष्ट्रीय छात्र सेनेचे कॅडेट आज आपल्या महाविद्यालयाचं प्रतिनिधित्व करतात. परेडचं निरीक्षण केल्यानंतर.
जय हिंद.
प्रतिज्ञा और आपका विषय
जय हिंद. मैं प्रतिज्ञा करता हूं कि सच्चाई और निष्ठा से अपने देश की सेवा करूंगा।
अपने देश की सेवा करूंगा।
राष्ट्रीय कैडेट कोर के
राष्ट्रीय कैडेट कोर के
नियमों और अधिनियमों का
नियमों और अधिनियमों का
यथायोग्य पालन करूंगा।
यथायोग्य पालन करूंगा।
अपने कमांडिंग ऑफिसर के आदेशानुसार हर परेड और कैंप में यथायोग्य उपस्थित रहूंगा।
अपने कमांडिंग ऑफिसर के आदेशानुसार हर परेड और कैंप में यथायोग्य उपस्थित रहूंगा।
जय हिंद.
जय हिंद.
उपस्थित सर्व देशबांधवांना 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष श्री प्रकाश क्षत्रिय, कार्याध्यक्ष डॉक्टर संजयजी मालपानी, सचिव डॉक्टर अनिलजी राठी, खजिनदार Shri Rajkumar Gandhi, general secretary chartered accountant Narayanji Kalantri, व्यवस्थापनातील सर्व सदस्य, उपप्राचार्य डॉक्टर रवींद्र ताशिलदार, डॉक्टर प्रवीण त्रिंबके, डॉक्टर राजेंद्र ढमक व सर्व शिक्षक व शिक्षकेतर सहकारी, विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या 79व्या स्वातंत्र्य दिनाप्रसंगी मी आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि शुभेच्छाही देतो. आज 15 ऑगस्ट 2025 आपल्या देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन सर्वत्र उत्साहाने साजरा केला जात आहे. या दिवशी आपल्या मातृभूमीसाठी प्राणाची आहुती देणाऱ्या शूरवीरांना, क्रांतिकारकांना, ज्ञात अज्ञात अशा सर्वच देशभक्तांचे स्मरण करून त्यांना सलाम करूयात. आपल्याला मिळालेले स्वातंत्र्य हे या सर्वांच्या त्यागाचं, समर्पणाचं व आहुतीची फलश्रुती आहे. या अनामवीरामुळेच आज हे स्वातंत्र्य आपण उपभोगत आहोत, याची जाणीव ठेवूयात. हा दिवस आपल्या देशाची महानता, विविधता आणि विविधतेतून एकता, बंधुभाव व समानता यांची जाणीव करून देणारा आहे. आजचा दिवस आपल्या स्वातंत्र्याचे प्रतीक तर आहेच, त्याचबरोबर आपली कर्तव्य, देशप्रेम, सामाजिक जबाबदाऱ्या यांची आठवण करून देणारा सुद्धा आहे. आपल्या महान भारत देशाने आजपर्यंत अनेक क्षेत्रामध्ये अभूतपूर्व अशी प्रगती केलेली दिसून येते. विज्ञान, तंत्रज्ञान, शिक्षण, कृषी, खेळ, अंतराळ यासारख्या क्षेत्रामध्ये देशाने आपले नाव जगाच्या पाठीवर कोरलेले आहे. नवनवीन तंत्रज्ञान भारतामध्ये विकसित होत आहे. संपूर्ण जग भारताकडे बौद्धिक बाजारपेठ म्हणून पाहत आहे. AI सारख्या तंत्रज्ञानाचा वापर करत प्रत्येक क्षेत्रात भारत स्वतःची वेगळी ओळख निर्माण करत आहे. भारतातील नैसर्गिक संपत्ती, मानवी संसाधन समिती, त्याचबरोबर जगातील उद्योजकांना गुंतवणुकीसाठी आकर्षित भारत करीत आहे.
टेस्ला असेल, किया असेल, मर्सिडीज असेल, यासारख्या परकीय कंपन्यांनी भारतात केलेली गुंतवणूक हे प्रतिकात्मक उदाहरण आहे. या सर्व क्षेत्रातील भारताची घोडदौड जर आपण पाहिली तर आपण महासत्ता होण्याकडे वाटचाल करीत आहोत, यातील मात्र ही शंका वाटत नाही. यंदाचा स्वातंत्र्य दिवस आपल्यासाठी आत्मनिर्भर भारताच्या दिशेने आणखी एक पाऊल पुढे जाण्याचा आहे. सरकारच्या योजना आणि नियम आपल्याला आत्मनिर्भर होण्यासाठी प्रेरित करतात. स्वदेशी वस्तूंचे उत्पादन आणि उपभोग आपल्याच देशामध्ये केला तर आपल्याला आत्मनिर्भर होता येईल आणि त्यामुळे देशाची अर्थव्यवस्थेला सुद्धा चालना मिळेल. मित्र हो, आपण स्थानिक व्यवसाय प्रोत्साहन दिलं पाहिजे. व्होकल फॉर लोकल चा मंत्र आपण लक्षात ठेवला पाहिजे. आपला देश डिजिटल इंडियाच्या रूपात जगभरात नवीन ओळख निर्माण करू पाहत आहे. तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे आज प्रत्येक नागरिकाच्या हातात एक सशक्त उपकरण आहे, ज्यामुळे जग एकमेकाच्या अगदी जवळ आल्यासारखे वाटतंय. डिजिटल ट्रान्झॅक्शन ते शिक्षण, आरोग्याची सेवा अशा वेगवेगळ्या क्षेत्रात देशाने मोठी झेप घेतलेली आहे. क्रीडा क्षेत्रात मेजर ध्यानचंदपासून ते अगदी अलीकडे जागतिक बुद्धिबळ स्पर्धेत विजेती ठरलेली नागपूरची दिव्या देशमुख, ॲथलीट अविनाश साबळे आणि उत्कृष्ट कामगिरी करणारा भारतीय क्रिकेट संघ हे सर्वच खेळाडू देशाचा अभिमान आहेत. असे असले तरी पर्यावरण संरक्षण, जलवायू परिवर्तन आणि सामाजिक भेदभाव, दहशतवाद, आतंकवाद यासारखी अनेक आव्हानं आपल्यासमोर आहेत. या आव्हानांना सामना करण्यासाठी आपल्याला एकजूट व्हायचे आहे. पुलवामा, पेहलगाम सारख्या आतंकवादी हल्ल्याने देशाच्या सामाजिक एकोप्याला सुरुंग लावण्याचे काम केले, परंतु भारतीय सैन्याने देखील जशास तसे उत्तर देत पाकव्याप्त काश्मीरमध्ये घुसून दहशतवादी तळे उद्ध्वस्त करून कायमचा धडा शिकवला, ही विशेष बाब आहे. आणि या ऑपरेशन सिंदूर या मोहिमेचं ब्रीफिंगचं नेतृत्व कर्नल सोफिया कुरेशी व व्योमिका सिंग या भारतीय सेनेतील दोन महिलांनी केले, ही आपल्यासाठी खरोखर अभिमानाची गोष्ट आहे. आपले आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी या दिशेने निश्चितच सकारात्मक पाऊल टाकताना प्रत्येक वेळेला दिसत आहेत. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाचा लौकिक वाढवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहे. हे लौकिक वाढवत असताना सार्वभौम देश म्हणून अमेरिकासारख्या देशालाही खडे बोल सुनावण्याची धमक निर्माण केलेली आहे. जागतिक स्तरावरील परिस्थिती जर आज आपण पाहिली तर अत्यंत भीतीदायक असे वातावरण जगात निर्माण झालेले आहे. रशिया व युक्रेन यांच्यामध्ये असणारा वाद शेवटी युद्धात परिवर्तित होत आहे. इस्रायलने गाझीपट्टीवर केलेलं आक्रमण जणू तिसऱ्या महायुद्धाची नांदी असल्यासारखे वाटते. जगाने हिरोशिमा आणि नागासाकी माध्यमातून युद्धाची भयानता, दाहकता अनुभवलेली आहे. म्हणून संपूर्ण जगालाच वाटते की शांततापूर्ण वातावरणात मनुष्य प्रगती करू शकतो. आम्हाला युद्ध नको, आम्हाला बुद्ध हवा, ही वैश्विक शांततेची शिकवण देणारा, हे विश्वची माझे घर असे म्हणणारा आपला भारत देश आहे. जात पात धर्म वंश त्यापेक्षाही माझा देश मोठा आहे. इथल्या प्रत्येक नागरिक माझ्यासाठी कुटुंबाप्रमाणे आहे. ही भावना ठेवून स्वतःबरोबर देशातील प्रत्येक नागरिकाची प्रगती कशी होईल ही मानसिकता प्रत्येकाची असणं गरजेची आहे. विद्यार्थी मित्र हो, खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर विद्यार्थी हे देशाचं शाश्वत भांडवल आहे व त्याच्यावर केलेली गुंतवणूक कधीच वाया जात नाही, हे आपण पाहिलेलं आहे. असे असलं तरीही शिक्षण क्षेत्रातील शासन स्तरावरील उदासीनता निश्चितपणे चिंतेचा विषय आहे. आजही विकसित देशांच्या तुलनेत शिक्षणावर होणारी गुंतवणूक अत्यल्प असल्याचे आपल्याला दिसून येते. यासाठी शासनाने सकारात्मक पावलं उचलणं फार गरजेचं आहे. एक उत्तम नागरिक होण्यासाठी उत्तम संस्कार, शिस्त आणि ज्ञानाची आवश्यकता असते. आपल्या विद्यार्थ्यांनी आयुष्यात योग्य मार्गावर जावे असं नेहमी शिक्षकांना वाटतं. त्याचबरोबर सर्वाधिक महत्त्वाचं जे आहे, विद्यार्थ्यांनी मन लावून अभ्यास केला पाहिजे, त्याचबरोबर खेळामध्ये सुद्धा आपलं करिअर केलं पाहिजे, जेणेकरून आईवडील, महाविद्यालय, शिक्षकांसह देशाची मान उंचावली जाईल. यासाठी सातत्याने विद्यार्थ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. आजचा दिवस नेहमीच अशी आठवण करून देतो की आपण सर्व भारतीय आहोत.
आपण कोणीही असो, पण मातृभूमीवर सच्च्या मनाने आणि भावनेने प्रेम केले पाहिजे. स्वच्छता, इमानदारी आणि दुसऱ्यांची मदत करणे हा देशभक्तीचा महत्त्वपूर्ण भाग आहे. या ठिकाणी मला अटलजीच्या काही ओळी आठवतात. कदम मिलाकर चलना होगा, कदम मिलाकर चलना होगा, बाधाएं आती है आए, घिरे प्रलय की घोर घटाए, पाँवों के नीचे अंगारे, सिर पर बरसे यदि ज्वालाए, निज हाथों से हंसते हंसते आग लगाकर जलना होगा, कदम मिलाकर चलना होगा, कदम मिलाकर चलना होगा. आजचा स्वातंत्र्य दिवस प्रत्येक भारतीयांसाठी एक अनमोल दिवस असल्याचे आपल्याला नेहमीच माहिती आहे. भावी पिढीलाही एक समृद्ध आणि सशक्त भारत निर्माण करण्याच्या दृष्टीने आपण सर्वजण प्रोत्साहन देऊया. राष्ट्राच्या कल्याणासाठी आपला संकल्प पुन्हा दृढ करूया. देशाचा विकास, देशाची सुरक्षा, देशवासियांच्या कल्याणासाठी नेहमी समर्पित राहण्याची प्रतिज्ञा आज आपण करूया. शेवटी एवढंच म्हणेल, तिरंगे की शान को कभी कम न होने देंगे, तिरंगे की शान को कभी कम न होने देंगे, चाहे पड़े जान देनी, भारत माँ के सुपुत हम, मर के भी इसकी रक्षा करेंगे, मर के भी इसकी रक्षा करेंगे. जय हिंद.
जय श्रीमान.
जय हिंद श्रीमान.
परेड को विसर्जित करने की अनुमति चाहते श्रीमान.
विसर्जन.
जय श्रीमान.
जय हिंद.
भारत माता की भारत माता की भारत माता की डाउन.
जय. जय. जय.